हाय, तर चला मार्गशीर महिन्यातला पहिला गुरुवार होता आणि दिवसभर कामं करून खूप लेट झाला होता पूजा वगैरे मांडायला. तरी पण पूजेची मांडणी करायला सुरुवात केली घेतली. पाट वगैरे धुवून स्वच्छ घेतला, पाटावर वस्त्र हा अंथरली. छोटंसं एक वस्त्र होतं ते पुरणार नाही म्हणून एक डबल वस्त्र मी अंथरलं. लाल वस्त्र मला खूप आवडते पण खूप शॉर्ट पडत होतं, त्यामुळे डबल अंथरावी लागली. तर कलश वगैरे सकाळी स्वच्छ करून घासून वगैरे पितांबरीने घेतलेला होता, ते एक ब बरं झालं. त्यानंतर पाट वगैरे मांडून वस्त्र वगैरे हातून त्यावर कलश वगैरे एक छोट्याशा प्लेटमध्ये तांदूळ वगैरे घेतले, त्यामध्ये हळदी कुंकू वगैरे वाहिले आणि कलश वगैरे पुंजून त्यामध्ये दुर्वा वगैरे टाकल्या, एक रुपयाचं नाणं, सुपारी वगैरे, अक्षदा वगैरे टाकून कलशावर नारळ देखील पुंजला. त्यानंतर गणपतीची मूर्ती असावी म्हणतात, पहिल्यांदा आपल्याकडे गणपतीची पूजा करतात, त्यामुळे गणपतीची मूर्ती देखील मूर्तीची देखील पूजा केली आणि तो देखील स्थापित केला. त्यानंतर छोटासा लक्ष्मीची फो लक्ष्मीचा फोटो आहे तो देखील घेतला, त्याची देखील पूजा केली, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. पूजा आता फोटो देखील कलशाच्या बाजूला स्थापित क केला, फोटो देखील स्थापित केला. आणि खूप तयारी बाकी होती, खूप उशीर झालेला होता. तरी मुलगी आहे छोटी, ती देखील मला मदत करत होती. खरं आपल्या घरात मुलगी असणं खूप महत्त्वाचं असतं. खरं खूप लुडबुड करते मध्ये, मम्मी हे करू का ते करू का, आणि बसून बाजूला बसून थोडी थोडी मदत करत होती. तर पाच पानाचा विडा घेतला, त्याच्यावरती ना वरती हळकून खा सुपारी वगैरे, तर छोटा ह्याचा खोबऱ्याचा तुकडा वगैरे सगळं पान पानाचा विडा तयार करून तो देखील ठेवला, हळदी कुंकू वगैरे वाहिलं. त्यानंतर सुपारी देखील, सुपारीची देखील पूजा करावी म्हणतात, सुपारी असावी बाजूला, त्यामुळे तांदळाच्या अक्षताखाली ठेवून सुपारी वगैरे ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे वाहिले. त्यानंतर कहाणीचं पुस्तक होतं, खूप दिवस झाले कहाणीचं पुस्तक आणून, आता जुनंच झालेलं आहे खरं, पण तेच वापरते. आहेत बरेच माझ्याकडे, पण मी एकच काढलं होतं. त्याला देखील हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि ते देखील पाटावर पूजा केली. खरं तर मला मोठी चौरंगावरती पूजा मांडायची होती, पण खूप लेट झाल्यामुळे आता कधी काढणार चौरंग वगैरे, त्यामुळे पाट खाली होते, त्यामुळे मी पाटच घेतला आणि पूजा केली. आणि फुलं देखील नव्हती खरं, झाडं आहेत पण झाडाला खूप जास्त फुलंच नव्हती, एक दोन चार फुलं निघली होती जास्वंदीची, ती मी सकाळी पूजामध्ये देवपूजामध्ये वाहिलेली होती. मग बाजारातून मिस्टरांना सांगितलं फुले घेऊन या, तिथे पण फुलं जास्त नव्हती, त्यामुळे ही मिक्स फुलं आणावी लागली, झेंडूची थोडी आणि व्हाईट. मला खरं ही पा व्हाईट कलरची फुलं खूप आवडतात, त्याने डिझाईन वगैरे करायची होती मला खूप अशी, त्यामुळे ही पानाची डिझाईन मी केलेली होती. मला खूप आवडते खरं ही पानाची डिझाईन, पण आता हे सगळं मांडल्यानंतर दिसेनासे झालेले आहे खाली. आणि त्यानंतर मुलीने छोट्या छोट्या वाती करून ठेवलेल्या होत्या, ती मदत करतच होती मला, उशीर झाला पण जरा अपुऱ्या पडत होत्या, त्यामुळे मी डबल वाती करायला घेतल्या. त्यानंतर आरतीचं ताट देखील राहिलं होतं तयार करायचं, ते देखील म्हणलं आरतीचं ताट देखील तयार करावं. आरतीचं ताट देखील तयार करायला घेतलं. खरं पहिला गुरुवार तर त्यामुळे खूप अशी धावपळ झाली, सगळं साहित्य वगैरे जिथल्या तिथं ठेवलेलं होतं दिवाळीनंतर स्वच्छ करून, त्यामुळे काढावं लागणार, त्यामुळे बरी धावपळ होती, हे काढू का ते काढू, त्यामुळे उशीर पण झालेला होता. मिस्टर पण घरी नव्हते ना, मिस्टरांना या तांब्याला एक कलश आहे ना, त्याला अशी वेणी करायला खूप आवडते आणि खूप छान दिसते खरं वेणी. मंगळसूत्र मंगळसूत्र आहे घातलेलं आहे, पण वेणी राहिली होती. मी म्हणलं ठीक आहे असं असू द्या ग, उशीर तर झाला आणि कधी करू. मग मी असं वाती डबल वाती जरा अशा मोठ्या केल्या, त्या वगैरे समया वगैरे पण काढल्या, समयात वाती वगैरे ठेवून समया पण लावत होते.
तर आता समया वगैरे लावून घेते. आरतीचं ताट पण तयार करत होते. आरतीमध्ये दोन वाट्या पण आहेत अजून, पण त्या वाट्या आहेत, हळदी कुंकू ठेवलेलं आहे. आता मला पंचपाळ आहे, चला ठीक आहे पंचपाळच घेऊया. तर समया वगैरे लावते. आता बघा ना, हे समया वगैरे माझ्याकडे आरतीचं ताट काही नव्हतं, हा कलश पण नव्हता. पण खरंच ज्याला देवाची मनापासून इच्छा असते ना, आणि मला खरं घरातलं देवघरातलं ना पूर्ण साहित्य खूप आवडतं घ्यायला, त्यामुळे माझ्याकडे काहीच नव्हतं. ज्यावेळेस मी या घरात आले माझ्या स्वतःच्या, त्यावेळेस माझ्याकडे फक्त हा घरातला छोटासा एक तांब्या आणि ताट हे मला लग्नात दिलेलं होतं, ते त्याचे तेच मी घरामध्ये पूजा वगैरे करायचे. बाकी हे सगळं आरतीचं ताट हे समया वगैरे मी इथं आल्यानंतर घेतला. हा तांब्या, हा तांब्या देखील कलश मला खूप आवडतो. दरवेळेस मी असा स्टीलचा तांब्या वगैरे पूजा मध्ये ठेवायचे, पण यावेळेस माझ्याकडे ना कलश आहे, त्यामुळे मला खूप छान वाटते आणि खूप छान दिसते हा कलश. खरं मांडलेल्याला मंगळसूत्र वगैरे वेणी असतात तर अधिक सुंदर दिसला असता, खरं मस्त वाटते. जसं देव आपल्या मनात असल्यानं देवाबद्दल भक्तिभावना असल्या आपल्यापर्यंत सगळ्या गोष्टी ज्या हव्या हव्याशा असतात त्या सगळ्या आपल्यापर्यंत पोहोचतात. कारण मी दुसऱ्यांच्यात बघायचे पूजा वगैरे करताना सगळं साहित्य असायचं आणि आज माझ्याकडे देखील आहे सगळं, त्याबद्दल मला खरंच खूप छान वाटते. मला खरंच खूप छान देवघरात ना असं वाटतं की प्रत्येक गोष्ट असावी. आणि अजूनही माझ्याकडे दिवे वगैरे आहेत, ते देखील मी अजून लावलेले नाहीत, आता नेक्स्ट टाईम नक्की लावेल. तर त्या आरतीचं ताट वगैरे लावून घेतलं, समय वगैरे पण लावलं मी. आता तरी पण मला हे राहिलं होतं बाहेर तुळशीपासला पण दिवा ला लावायचा राहिला होता. देवघरातला दिवा पोरगीने लावला, तुळशीमधला लावला, त्यामध्ये ही पूजा झाल्यानंतर मी ते देखील लावून आले पटकन आणि समय वगैरे लावून घेतल्या. आता चला वस्त्रमाळ पण राहिली होती, कारण वस्त्रमाळेशिवाय पूजा छान दिसत नाही म्हणतात, मान आहे वस्त्रमाळेचा, त्यामुळे देवाला वस्त्रमाळ घातली पाहिजे. मग वस्त्रमाळ देखील घालून झाली, त्यामुळे पण अधिक सुंदर दिसत होता कलश. असं वाटत होता की कलश काढूच नाही, कलशकडे बघतच राहावं आणि त्याच्यावर एकही डाग पडू नये असं वाटते कलशवर, पण नंतर पडतच राहतात सोडा. पण असाच एकदम किती छान दिसतो ना हा कलश, अगदी असा म्हणजे खूप चमकदार दिसतोय. हळदी कुंकू वगैरे वाहिलं कलशावर, ते पूजा वगैरे करून घेतली. आता अक्षदा केल्या होत्या, फुलांच्या पण अक्षदा केल्या होत्या मी आणि तांदळाच्या देखील करत असते, कलरच्या करत असते मी तांदळाच्या, कारण पांढऱ्या अक्षदा ठेवू नये, त्यामुळे कलरच्या कराव्या हळदी कुंकू हे मिक्स करून मग ता त्या देखील व्हायला आणि फुलांच्या देखील व्हायला. तर असं पूजा वगैरे करून आता म्हणलं कहाणी वगैरे वाचायची. तर बघा हा असा व्हिडिओ मी पहिल्यांदाच आधी शूट केला होता मुलीनं, त्यानंतर माझं ऑडिओ देण्यात आलं. तर बघा माझी पूजा कशी वाटली. धन्यवाद.